फेरीवाला संघटन समिती जिंदाबाद! फेरीवाला संघटन समिती जिंदाबाद! फेरीवाला संघटन समिती.
नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मीरा रोड शांतीनगर येथील फेरीवाल्यांवर महापालिकेने कारवाई केल्याच्या विरोधात आझाद हॉकर युनियनतर्फे भाईंदर पश्चिम नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान येथे गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. जाणून घेऊया फेरीवाला युनियनचे काय म्हणणे आहे.
तुमची मागणी काय आहे?
आमची काही मागणी नाही आहे. आम्ही हे फक्त एवढं मागणी करतोय की संसदनी जे कायदा पास केला आहे त्याचा पूर्ण पालन करा. जे हायकोर्टाने सांगितलं आहे, जे महानगरपालिकेचा कायद्यात आला की तुम्ही टाउन वेंडिंग कमिटी बनवा, फेरीवाल्यांना हॉकर झोन, नॉन हॉकर झोनमध्ये जागा द्या, त्याच्या पूर्वी जे पात्र फेरीवाले त्यांना उचलून टाकू नका, हे आमची विनंती. म्हणून आपण ह्या मागण्यासाठी बसलो आहे की आमचे जे 175 फेरीवाले आहेत, जे पात्र आहेत, ज्यांनी प्रधानमंत्री स्वनिधी योजनाशी लाभ घेतला आहे, त्यांना जे तुम्ही हाकलून टाकलं आहे ते बंद करा आणि त्यांना परत स्वयंरोजगार करण्याची जागा द्या.
हे कुठे फेरीवाले बसत होते आणि कुठून फेरीवाल्याला हाकललेलं आहे?
हे फेरीवाले होते सेक्टर 1 आणि 2मध्ये. तिथे 175 फेरीवाले पात्र आहेत आणि 10 महिन्यापूर्वी अशी परिस्थिती झाली आहे की आमचे जे माता बहिणी आहेत त्यांच्याकडे पैसे नाही, की आमच्या मुलांना किती द्यायचे पैसे, शाळेत किती द्यायचं, ही परिस्थिती झाली. म्हणजे आम्हाला उपाशी मारायची पाली आलेली आहे. म्हणून आम्ही आता हे विचार केला आहे की आता आमचा रोजगार चालेल किंवा आमचं इथून अर्थी जाईल, इथून कब्रिस्तान किंवा स्मशानला, इथून उठणार ना तोपर्यंत आम्ही.
रोजी रोटी दे न सकी जो विधायक निकम्मी है, रोजी रोटी दे न सकी जो विधायक निकम्मी है.